संकेत गायकवाड, एडवोकेट संकेत गायकवाड. त्याच्यानंतर सुशीलाताई साबळे बोलतील.
आज या ठिकाणी आपण सर्वजण दिवंगत शशिकला मल्हारी जावळे यांच्या पुण्यानुमोदनाच्या कार्यक्रमाला जमला, त्याबद्दल आपणा सर्वांना सप्रेम जय भीम. शशिकला मावशींना आदरांजली व्यक्त करून फार बोलणार नाही. जसं विशाल भाईंनी सांगितलं की काही जुन्या आठवणींना उजाळा मिळाला, तसंच माझ्याकडे आईच्या काही दोन चार आठवणी आहेत. मला आठवत आहे की जामखेड या ठिकाणी फार कमी लोकांकडे सुरुवातीला टेलिफोन होते. म्हणजे ही गोष्ट 96-97ची असेल. म्हणजे त्या वस्तीमध्ये टेलिफोन कंपनीत कामाला खूप लोक होती, पण कोणाच्याही घरी सुरुवातीला टेलिफोन नव्हते. एक दोन चार लोक सोडली, जसे ते सावळे मावशी आहे, हिवाळे साहेब, आता दोन तीन लोकांच्या घरी, नंतर आजोबांच्या घरी आला, तसं त्यांच्या घरी सुरुवातीला टेलिफोन होता. आणि फोन आल्यानंतर त्यावेळेस ते घरी बोलायला जावं लागायचं की तुमचा फोन आलाय. तसंच मावशी बऱ्याच वेळा आमच्या घरी आलेले आहे की बाबा तुमचा गावावरून फोन आलेला आहे. या मेसेज घेऊन मावशी यायच्या. एक थोडस मला चटका लावून आणि गोष्ट सांगेल, पण काही गोष्टी सांगितल्या पाहिजे. सेकंडरी त्याचा साक्षीदार आहे. म्हणजे आई त्यांचं काही घरगुती असेल XYZ, तर 15-16 वर्ष भावाकडे राहिले. हे मुद्दाम सांगतो मी की अशी आठवण आमच्या घरगुती आहे. आमची ही वडिलांची मी काय आत्या बहीण आहे, म्हणजे आत्या आहे, त्याला हा संदर्भ लागतो म्हणून मी मुद्दामच सांगतोय की आमचे जे आजोबा आहेत, आजोबांनी सावत्र भावाला हिस्सा मिळू नये म्हणून त्यांची 9 एकर शेती बहिणीच्या नावे केली. इथे माझ्या काही मावशा असतील, हे पहिल्यांदा मी सांगतोय. अर्जुन खरात आणि त्यांच्या बहिणीच्या नावाची आजही शेती आहे. म्हणजे आमच्या आजोबांनी त्याच्या सावत्र भावाला मिळू नये म्हणून बहिणीच्या नावे शेती केली. त्यांना असं वाटलं असेल की बहीण पुन्हा परत मला जाईल, ती काय परत मिळाली, हा वेगळा भाग आहे. तसंच ह्या माऊली 16 वर्ष जेव्हा त्यांची गरज कुटुंबाला असताना त्या भावाकडे आल्या, काही करणार असेल एक पाहिजे, पण जेव्हा त्या कुटुंबाने त्यांना सांभाळायला पाहिजे होतं तेव्हा त्या आईला माऊलीला परत इथे यावं लागलं. आणि जसं विशाल भाई सांगितलं, यांनी 4 लोकांनी त्यांना सांभाळलंय.
सकिंदरला मी तोंडावर बोलतो, तो साक्षीदार आहे. माझ्या आईने असं केलं असतं ना, मी माझ्या आईला घरात घेतलं नसतं. सकिंदर हा बोलतो नाही तुला, तर सकिंदरचा एवढा मोठा मन आहे, एवढा मोठं त्याला कुठून ती शक्ती मिळाली आणि आई तो सगळं संगोपन जे काय असेल ते सगळं केलं. बापरे, हे सगळं मिळवायला खूप ताकद, खूप कष्ट आणि ते सगळं त्यांनी सोसलं, भोगलं. इथून पुढे त्याच्या कार्याला ते प्रेरणा मिळत राहू माऊलीची. असंख्य अडचणी आहेत, वेळावर 30 मिनिटं वेळ असल्यामुळे आपल्याला काही सांगता येणार नाही. पुन्हा एकदा शशिकला मावशीला विनम्र अभिवादन करतो, ते सांगतो. जय भीम, नमस्कार.